तर खूप जणींना केसांमध्ये गुंता होण्याची समस्या असते, खूप गुंता होतो, निघत नाही पटकन, ऑफिसला वगैरे जायची गडबड असते, कामाची घाई असते. आज बघूया हे सिरम काम करतं का, सिरमचं नाव काय आहे. तर त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तर तेही चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चला तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे लिवॉनचं सिरम आहे, लिवॉन सिरम. तर ह्याची प्राइस जी आहे ती साठ रुपये प्राइस आहे आणि वीस मिली येतं साठ रुपये प्राइसमध्ये, म्हणजे साठ रुपयाला आहे, वीस मिली याची बॉटल येते. एवढी बॉटल संपवलेली आहे मी, तर सहज व्हिडिओ शेअर करावा म्हणून काढत आहे व्हिडिओ मी याचा. खूप इफेक्टिव्ह आहे बरं का हे, कारण खूप दिवस झालं मी यूज करते. एवढं एवढंच घ्यायचं आहे हातावरती. सिरम किती घ्यायचं असतं हेअर सिरम परत प्रत्येकाला माहितीच आहे, पण लिवॉनचं सिरम काम करतं का नाही हे बघूया आपण आता. मी लाईव्ह दाखवत आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये कट वगैरे अजिबात नाही करणार मी व्हिडिओ. आपलं होमिओपॅथिकचं चॅनल आहे तर तेही नक्कीच बघा बरं का, कारण महत्त्वाची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी राहून बरेचसे तुम्ही जुने आजार बरे करू शकता. व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे सिरम. आणि या चॅनलचे व्हिडिओ जर आवडले तर शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर हे व्यवस्थित इथं इथं मध्ये मध्ये हे सिरम अडकून बसतं, त्याच्यामुळे पुरेपूर फायदा घ्यायचा आहे सिरमचा, कारण एक तर महाग आहे हे. व्यवस्थित केसांना इतके मऊ झालेले आहेत केस, इतके छान लागायला लागलेत ना हाताला, बघू शकता एकदम मऊ मऊ केस वाटायला लागलेत. आणि केस धुतल्याच्या लगेच नाही लावायचं, एक दहा पंधरा मिनिट जेव्हा थोडेसे केस वाळायला चालू होते तेव्हा हेच तेव्हाच हे अप्लाय करायचं. इकडं आले त्याच्यामुळे ते खूप इफेक्टिव्ह सिरम आहे हे. हे बघा कसे सरळ केस एकदम ह्या कंगव्यातून निघायला लागले. आधी नव्हते निघत जेव्हा मी कंगवा साधा फिरवत होते. थोडा थोडा गुंता थोडासा का होईना राहतो, पण it's okay, काही अडचण येत नाही, आपण काढू शकतो तो गुंता. हे बघा इझिली इझिली निघायला लागले, हे बघू शकता इझिली निघायला लागलाय गुंता सगळा.
निघालं गुंता सगळं पाचच मिनिटात. काही ह्याला याचे साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. केमिकलयुक्त तर आहे, हे केमिकल आहे बरं का, याच्यामध्ये काय नॅचरल वगैरे काय नसतंय, कारण आता बऱ्याचदा बघायला जातो आपण नॅचरल तर अशा आहेत बरेचसे सिरम नॅचरल यूज करण्यासारखे आयुर्वेदिकचे वगैरे, पण ते खूप महाग आहेत, त्याच्यामुळे मी हे यूज करते. हे बघू शकता मस्तपैकी नॅचरली तेवढंच दहा पंधरा निघतात गेलेला आहे इझिली. हे बघा हे केस बघू शकता तुम्ही, मी विचरून दाखवते तुम्हाला किती मऊ झालेत बघा केस लगे एका मिनिटातच. आणि हे इझिली याच्यातून थोडासा गुंता राहिला आहे खाली, हे बघा निघून गेला, तोही निघून गेला. हे बघू शकता, हे बघा इझिली केसांमध्ये जो गुंता आहे तो निघून गेलेला आहे. एकदम मऊ मऊ छान केस होतात. कोणताही सिरम यूज करत असाल तर पहिल्यांदा एक आठ दिवस तरी, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही केस धुता, जेव्हा सिरम यूज करता, फक्त एवढ्या एवढ्या केस घ्यायचे, एवढ्या एवढ्या केसांवरती अप्लाय करून बघायचं. डायरेक्ट पूर्ण केसांना सिरम कुठलेच लावायला जाऊ नका, कारण काय होतं ना की तिथे सूट होईल का नाही, कितपत कितपत सूट होतं हे आपल्याला कळून येत नाही. त्याच्यामुळं थोडा थोडा गुंता राहणारच आता प्रत्येकाच्या केसात पूर्णपणे. पण आधीपेक्षा जो जो गुंता होत होता ना माझ्या केसांमध्ये, तर तो गुंता पूर्णपणे कमी झालेला आहे बरं का ह्या सिरमने. आता हे गुंता निघून गेलेला आहे. थोडा थोडा मध्ये मध्ये लागतंय, पण it's okay, एवढं पण काय नाही वाटत. आता पूर्णपणे निघून गेलेला आहे. तर अशा पद्धतीने हे लिवॉनचं सिरम मी यूज करते आणि तुम्हीही करा, सेफ आहे, काही साईड इफेक्ट ह्याचे अजिबात होणार नाहीत, याची मी गॅरंटी देते. कारण दोन वर्ष झालं मी यूज करते, पण व्हिडिओ काढायचा राहिला, शेअर करावं की नाही करावं की नाही म्हणून आपल्या व्लॉगच्या माध्यमातून मी आज शेअर केलेला आहे. तर बघू शकता हे केस किती मऊ झालेले आहेत, एकदम मऊ आणि शायनी होतात एकदम असे. तर आपल्या क्वा कॅमेरा क्वालिटी एवढं नाही आहे व्यवस्थित, पण आरशात बघितल्यानंतर तर एकच नंबर. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.